अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आपली आर्थिक परिस्थिती चांगली असावी, कधी कोणासमोर हात पसरवायची वेळ येऊ नये असे प्रत्येकाला वाटत असते आणि त्यासाठी आपण कष्ट करत असतो आणि आपण जे कष्ट करत असतो त्या कष्टाला नशिबाची साथ मिळणं हे तितकंच महत्त्वाचं असतं. कारण जेव्हा आपण कष्ट करतो मग नशिबाची साथ मिळाल्यावर त्या कष्टाचा मोबदला आपल्याला मिळतो आणि मग आपण अजून जोरानं कष्ट करायला लागतो. पण या उलटच जेव्हा आपण कष्ट करतो पण नशिबाची साथ मिळत नाही, मग आपल्याला वाटतं मी एवढं सगळं करते तरी पण माझ्या वाट्याला दुःख का येतंय, माझी परिस्थिती का सुधरत नाही, मला सारखं समस्यांना सामोरं जावं लागतं. तर यासाठी आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी आपण कुठल्या छोट्या छोट्या गोष्टींचं पालन करायचं आहे, कुठले नियम पाळायचे आहेत आणि काही काही चुका ना खरंच आपल्या महिलांकडून सुद्धा होऊन जातात, आपल्याला माहिती नसतं. आपण घरातील महिला आहे ना, जी स्त्री असते ती सगळ्यात महत्त्वाचा भाग असते. म्हणजे तिच्या हातून जर काही चुका होत असतील तर त्याचे परिणाम संपूर्ण घराला भोगावे लागतात. म्हणून काही नियमांचं पालन आपल्याला करायचं आहे. मुळात आहे ना, बऱ्याचशा स्त्रियांना आणि घरातील लोकांना माहीत नसतं ही गोष्ट चुकीची आहे आणि त्यामुळे आपल्याला एवढे भयंकर परिणाम भोगावे लागतात. आणि शक्यतो बघा, या ज्या चुका आहेत ना ह्या आपल्या हातून झाल्यामुळे माता लक्ष्मी घरावर नाराज होते, ती आपलं घर सोडून निघून जाते आणि मग घरामध्ये अलक्ष्मीचा वावर वाढतो. परिणामी घरातील पुरुष असतील किंवा मुलं असतील, जे काही कष्ट करतात त्यांना त्याच्यामध्ये यश मिळत नाही, कुठेतरी घराची परिस्थिती खालावते, मग ती परिस्थिती खालावत जाते, मग आपला आपल्यावर इतरांकडे मदत मागण्याची वेळ येते. तर अशी परिस्थिती येऊ येऊ नये म्हणून काही गोष्टी आहेत त्या शंभर टक्के लक्षात ठेवायच्या आहेत. अगदी सोप्या काही गोष्टी आज मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्या तुम्ही केल्या तर माता लक्ष्मीची अखंड कृपा आशीर्वाद तुमच्या घरावर राहील. कधीही कुणापुढे हात पसरवायची वेळ आपल्यावर येणार नाही आणि आपल्या कष्टा कष्टाला नशिबाची साथ नक्की मिळेल. तर सगळ्यात पहिले म्हणजे बघा, आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी दररोज देवापुढे आणि तुळशीपुढे आपल्याला तुपाचं निरंजन लावायचं आहे. सकाळी तुम्ही एक वेळ तेलाचा दिवा लावायचा आहे. स सकाळी तुम्ही एक वेळ तेलाचा दिवा लावला तरी चालेल, पण संध्याकाळी देवापुढे आणि तुळशीपुढे तुपाचा दिवा लावायचा आहे. महिलांनो, कंटाळा न करता तुम्हाला हा तुपाचा दिवा लावायचा आहे. आणि असं नाही की घरातील स्त्रीनेच दिवा लावला पाहिजे, घरातील कोणीही मुलं म्हणा, पुरुष मंडळी कोणीही दिवा लावू शकतं.
दिवा लावायचा, धूप अगरबत्ती लावायची आणि देवांना नमस्कार करायचा आहे आणि आपल्या स्वामी महाराजांना मुजरा करायचा आहे. तर यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे आर्थिक आर्थिक व्यवहाराचे कागदपत्र, वह्या, तुमचा बिझनेस असेल, शॉप असेल, ज्यात तुमचा खर्च जे काही तुम्ही लिहून ठेवता, तुमची जी आर्थिक व्यवहाराची वही असते त्यावर तुम्हाला पहिल्या पानावर त्या वहीमध्ये अष्टगंध पाण्याने भिजवायचं आणि अष्टगंधाने श्री आणि शुभ लाभ लिहायचं आहे. तर हे लिहिल्यानंतर आपल्याला यश प्राप्त होतं. तर हे आपल्याला श्री आणि शुभ लिहायचं आहे. यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे खूप लोक ही चूक करतात. संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस कुणालाही पैसे उसने देऊ नयेत आणि कुणालाही तुम्हीसुद्धा उसने मागू नयेत. यानंतर दिवा किंवा समईची ज्योत उत्तरेकडे ठेवली तर माता लक्ष्मी प्रसन्न होते. बघा, उत्तर दिशा ही धनाची, कुबेर देवा देवतांची दिशा आहे. त्यामुळे तुम्ही दिवा लावता किंवा समय वगैरे लावता, काही लोक बघा चोवीस तास तेवत राहील असा दिवा लावत असतात. त्याचं जर तोंड आहे ना तुम्ही उत्तरेकडे ठेवलं तर लक्ष्मी प्रसन्न होते. दिव्याचं दिव्याची ज्योत तुम्ही पूर्वेकडे ठेवली तर सुखप्राप्ती होत असते. यानंतर बघा, पैसे देताना किंवा घेताना उजव्या हाताचा वापर आपल्याला करायचा आहे आणि कधी पण नोटांना थुंकी लावून त्या मोजू नका, अत्यंत चुकीचं आहे हे. तुमची काही पोथी वगैरे आहे, ग्रंथ आहे, त्याचेसुद्धा बोटाला थुंकी लावून पाने उलटवायची नाहीत. आणि नोटा ज्या असतात पैसे, त्यांना तर कधीच थुंकी लावू नये. त्याच्यामागे सायंटिफिक रिझन पण आहे. बघा, तुम्ही पैसे किती लोकांकडून फिरून फिरून आपल्यापर्यंत येतात, त्याच्यावर जेम्स पण तेवढेच असतात. त्यामुळे तुम्हाला आजारपण येण्याची सुद्धा शक्यता असते आणि हे चुकीचं आहे. पैसे म्हणजे माता लक्ष्मी आहे, तर त्यामुळे आपल्याला त्याला थुंकी वगैरे लावायची नाही, ठीक आहे. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही पैशासंबंधी कोणाकडे काही देवाणघेवाण करण्यासाठी जाताय किंवा काही तुम्ही महत्त्वाच्या गोष् महत्त्वाच्या खरेदी विक्रीच्या गोष्टीसाठी जाताय, तर जाताना तुम्हाला तुमच्या खिशामध्ये स्त्री असतील तर त्यांनी अगदी एक छोटीशी पुडीमध्ये तुम्हाला पाच लवंगा घ्यायच्या आहेत, त्या तुम्हाला जवळ ठेवायच्या आहेत. पण पुरुष मंडळी असतील तर त्यांनी त्यांच्या खिशामध्ये अखंड पाच लवंगा घ्यायच्या आहेत. यामुळे तुम्ही जे काही गोष्ट करणार आहात, जो काही व्यवहार करणार आहात, त्यामध्ये विघ्न येणार नाही आणि तो व्यवहार जो आहे तो चांगला होतो. त्यानंतर संध्याकाळी आहे ना, घरामध्ये छान धूप दीप अगरबत्ती लावा, सर्वत्र असं प्रसन्न वातावरण करा, असं प्रसन्न वाटलं पाहिजे. घर छोटं असेल, एका रूमचं असेल किंवा मोठं असेल, दहा रूमचं असेल, पण त्यामध्ये आल्या आल्या बाहेरून एखादी व्यक्ती आली तर त्या व्यक्तीला अगदी प्रसन्न वाटलं पाहिजे.
तर बघा, यानंतर सगळ्यात महत्त्वाचं महिलांसाठी विशेषतः संध्याकाळनंतर मीठ, त्यानंतर पीठ, साखर, दूध, दही किंवा या व्यतिरिक्त तांदूळ, कोणतीही पांढरी वस्तू कोणालाही देऊ नये. कोणाकडे तुम्ही मागू पण नका. स्वतःहून तुम्ही तुमच्या हाताने दारिद्र्य ओढवून घेताय हा त्याचा अर्थ असतो. संध्याकाळनंतर ह्या वस्तू कोणाकडेही मागू नका. आपल्याकडे नसतील भलेही चालून घ्या किंवा ॲडजस्ट करा किंवा विकत घेऊन या, तुम्ही विकत आणू शकता, विकत आणलेलं चालेल, पण उसनं आपण शेजारी जाऊन मागणं हे चुकीचं आहे. अजून महत्त्वाचं म्हणजे पगाराचे किंवा तुमचे जे कमाईचे पैसे आहेत ते सगळ्यात पहिले, आजकाल सगळ्या गोष्टी ऑनलाईन होतात, पण त्यातील थोड्या पैशांची आपल्याला पूजा करायची आहे, कारण ती कमावलेली लक्ष्मी असते, ती पहिले आपल्या घरामध्ये आणायची आहे, तिला पूजायचं आहे. त्यानंतर त्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही ते पैसे कोणाला द्यायचे वगैरे असतील तर तुम्ही देऊ शकता. तर बघा, हे आर्थिक परिस्थिती सुधारण्याचे नियम आहेत, ह्या गोष्टी आहेत, ह्या आपल्याला पाळायच्या आहेत. आणि खरंच बघायला गेलो तर खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत यातल्या. बघा, तुम्हीच विचार करा किती चुका तुमच्याकडून झाल्या असतील, किती झाल्या नसतील, कारण ह्या चुका आहे ना आपल्याकडून होऊन जातात आणि मग आपण पटकन देवाला दोष देतो की मी एवढं सगळं करते देवा, तरी माझ्यावरच ही वेळ का आली. त्यामुळे नक्की कोणती गोष्ट करण्या अगोदर दोनदा विचार करा आणि त्याच्यानंतर तुम्ही त्या गोष्टीचा निर्णय घ्या किंवा ती गोष्ट करा. तर बघा, तुम्ही माना किंवा न माना हे तुमच्यावर आहे, पण मल तुम्ही हे नियम आवर्जून पाळा. ही माहिती खूप महत्त्वाची आहे, त्याच्यामुळे मी तुमच्यासोबत ही माहिती शेअर केली. तुम्ही पण हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा. माझी झालेली सेवा मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.